नमस्कार. फायनली आपण पाहतोय सत्या सायकल स्पर्धेमध्ये आता शेवटपर्यंत टिकून राहिलेला असतो, पण त्या स्पर्धेच्या शेवटच्या क्षणामध्ये काही मिनिटंच बाकी असतात आणि सत्याला चक्कर येत असते. मीरा सत्याला पाहते आणि म्हणत असते, अहो अहो काळजी घ्या, तुम्हाला चक्कर येते. असं असेल तर एक काम करा, या सायकल स्पर्धेतून स्वतःला बाद करून घ्या. त्यावर लगेचच आता सत्यजित चक्कर येत असलेल्या अवस्थेत बोलत असतो, नाही धूमकेतू, अजिबातच नाही. मी स्वतःच्या ताकदीवर तुला सांगतोय की ही सायकल स्पर्धा मीच जिंकणार आणि एकदा का ही सायकल स्पर्धा जिंकलो ना मी, का त्यानंतर तुला सोन्याचं मंगळसूत्र आणि फुलाचं दुकान घालून देणार. त्यावर मीरा म्हणत असते, अहो पुढचं नका बोलू तुम्ही, तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही तुमच्या तब्येतीवर फोकस करा. त्यावर आता मीराला थेट सत्या म्हणत असतो, ही स्पर्धा तर आता मी जिंकणारच आहे. आणि हे बोलता बोलता सत्या लडबडतो आणि आता असंच फायनल दिसत असतं की सत्या आता सायकल चालवू शकत नाही. शेवटी मीराने ती सायकल आपल्या ताब्यात घेतलेली असते आणि थेट सत्याच्या मागे बसत सायकल चालवायला सुरुवात केलेली असते. आता सायकल स्पर्धा पाहायला आलेल्या उपस्थित लोकांनी हे चित्र पाहिल्यावर अक्षरशः टाळ्यांचा गडगडाट केलेला असतो आणि त्याच वेळेला सत्याला आणखीनच जोश येतो आणि म्हणत असतो, धूमकेतू तू काय करते हे? त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो तुम्ही काय बी बोलू नका, तुम्हाला चक्कर यायला लागलेली आहे आणि कुठल्याही क्षणाला तुम्ही पडू शकता आणि जर तुम्ही पडलात तर या सायकल स्पर्धेतून तुम्ही बाद व्हाल. तुम्हाला वाटतं का तुम्ही बाद व्हावं? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, नाही नाही. आणि अशातच आता थेट तिथे असलेले पंच म्हणत असतात, हरकत नाही, या सायकल स्पर्धेमध्ये शेवटच्या क्षणाला जर या स्पर्धकाच्या बायकोने त्याला मदत केली तरी हरकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, thank you so much. आणि लगेचच आता मीरा सत्याला पुढे बसवत सायकल चालवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्याचा बॅलन्स बिघडत असतो, कारण त्याला झोप येत असते, त्याला चक्कर येत असते आणि अशा परिस्थितीत सायकल चालवणं मीराला खूपच भारी पडत असतं. पण शेवटी शेवटची काही मिनटं उरल्यामुळे आता मीरा कसंबसं सायकल चालवण्याची कसरत करत असते आणि तेवढ्यात तिथे आलेल्या नालायक सुजित कुमारने आता मीराला छेडायला सुरुवात केलेली असते. सुजित कुमार बोलत असतो, अरे माझी डार्लिंग, त्या त्या बेवड्याला घेऊन काय सायकल चालवते तू? एक काम कर, मला घे, मला घे तुझ्या समोर आणि सायकल चालव ना.
त्यावर आता सुजित कुमारच्या बोलण्याकडे मीरा दुर्लक्ष करत असते, कारण तिचं एकच फोकस असतं की शेवटची काही मिनटं आणि तेवढ्या वेळेत सायकल चालवून ही स्पर्धा जिंकायची. आणि अशातच आता सुजित कुमार म्हणत असतो, अय डार्लिंग, एक काम कर, या स्पर्धेमधून मिळणारी रक्कम तुला स्पर्धा जिंकल्यानंतरच मिळणार आहे ना, पण माझ्याशी लग्न केलंस ना तर या रकमेपेक्षा 10 पट रक्कम अशी तुझ्यासमोर रोज ठेवीन मी. चल चल माझ्याबरोबर चल माझी राणी, असं म्हणत सुजित कुमार मीराला डिस्टर्ब करत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता सायकल सुजित कुमारच्या बाजूने जात असते. त्याच वेळेला सुजित कुमारला सानकन आता सत्याने कानाखाली देऊन ठेवलेली असते आणि सुजित कुमार बाजूच्या घोड्यांगडा जाऊन पडतो. अशातच आपण पाहतोय थेट सुजित कुमार म्हणत असतो, ए सत्या, जास्त शहाणपणा करू नको, माझी 4 माणसं तुझ्या मागे पाठवली ना तर तुला तुडवून काढतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय शेवटचे काही सेकंद उरलेले असतात. आता मीरा कशीबशी सायकल चालवत असते, कारण सत्या जास्तच लडबडत असतो आणि त्याच दरम्यान सायकलचा बॅलन्स बिघडतो आणि आता सायकल पडणार. तेवढ्यात मीराने जोरदार पॅन्डल मारलेलं असतं आणि शेवटच्या काही सेकंदांना पार करत ते चॅलेंज पूर्ण केलेलं असतं. आणि तेवढ्यात सगळेच आता अवाक झालेले असतात, कारण ही स्पर्धा जिंकणं तितकंसं शक्य नसतं. आणि अशातच आता स्पर्धा जिंकली गेल्यामुळे तिथे असलेल्या लोकांनी अक्षरशः मीराचं कौतुक केलेलं असतं आणि टाळाचा गडगडाट केलेला असतो. अशातच आता सत्या तिथे चक्कर येऊन पडलेला असतो आणि तेवढ्यात तिथे असलेले डॉक्टर्स लगेचच सत्यावर आता उपचार करायला घेतात. इकडे आपण पाहतोय आता थेट सत्या हा शेवटच्या क्षणापर्यंत लढला, पण त्याला साथ मीराने दिली आणि त्याला स्पर्धेत जिंकवलं. ही बातमी आता निरूपापर्यंत पोहोचते आणि निरूपा स्वतःशी बोलत असते, या पनवतीने तर कमालच केली, पण डबल पनवतीने मात्र या पनवतीला जिंकू दिलं. आता 2 लाख रुपयाची कॅश हा सत्या घरी घेऊन येणार आणि शेवटी या मीराच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र दिसणार. आता मात्र निरूपाची चांगलीच अंगाची आग झालेली असते. तेवढ्यात आता देविका म्हणत असते, काय हो आई, काय झालंय? त्यावर निरूपा म्हणत असते, काय होणार, त्या सत्याने आणि त्या मीराने बाजी मारली आहे. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे त्या सत्याने 2 लाख रुपये मिळवले की काय? आणि अशातच आपण पाहतोय आता मागून आजी म्हणत असते, हो ग फटीचर पोरगी, मिळवले मिळवले, माझ्या नातवाने आणि माझ्या नातसुनेने कमाल केली आहे. तेवढ्यात रवीने घरात मिठाई आणलेली असते आणि तो मिठाई वाटत असतो. त्यावर आता निरूपा म्हणत असते, येड लागले का तुला, कसली मिठाई वाटतोस तू? त्यावर आता रवी म्हणत असतो, आई असं काय करते, सत्यदादा त्या सायकल स्पर्धेमध्ये जिंकलाय आणि त्या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी मीरा वहिनीने त्याला मदत केली आहे.
तेवढ्यात निरूपा म्हणत असते, ते पेढे फेकून दे, असले पेढे मला खायचे नाही आहेत. तेवढ्यात सुधाकर म्हणत असतात, रवी त्यातला एक पेढा मला दे, माझ्या मुलाच्या आनंदात मला सहभागी व्हायचं आहे. असं बोलून आता सुधाकर यांनी तो पेढा घेतलेला असतो आणि आजीसुद्धा घेते, रियासुद्धा घेते. मात्र पंकज, निरूपा आणि देविका मात्र तो पेढा घ्यायला तयार नसतात. अशातच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, निरूपा असं नालायकसारखं वागणं सोडून दे, तुझा पोटचा पोरगा जिंकलाय, तुला आनंद व्हायला हवा होता, पण तुला आनंद होत नाहीये, याचा अर्थ तू स्वार्थी बाई आहेस, तू फक्त स्वतःचा विचार करते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, मला तर तुमच्याशी बोलायचंच नाहीये, कारण तुम्हाला काय योग्य आणि काय अयोग्य यातला फरकच कळत नाही. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, सुधा नको बोलूस त्या बाईशी, या बाईशी काही बोलायला गेलास ना तरी ही नेहमी फालतूच बोलणार, हिला कधी चांगला बोलता येतच नाही. आणि अशातच आता घरात मीरा आणि सत्याची एंट्री झालेली असते. त्यावेळेला आजीने थेट रियाला म्हटलेलं असतं, रिया औक्षण कर दोघांचं. आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, औक्षण करायची काय गरज आहे, काय मोठा तीर नाही मारलाय. तेवढा सुधाकर म्हणत असतात, निरूपा थोबाड घेऊन आत जा, तुझं असलं फालतू थोबाड घेऊन पुढे उभे राहशील ना तर लक्षात ठेव गाठ माझ्याशी आहे. आणि तेवढ्यात रियाने दोघांचं औक्षण केलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता मीरामुळे सत्याने बाजी मारली आहे, पण खरंच येत्या काळामध्ये निरूपाचा पूर्णपणे मूड ऑफ होणार आहे, कारण सत्या जर 2 लाख रुपये जिंकणार तर निरूपाला ते पचणारच नाही. बाकी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.